राष्ट्रीय पातळीवर परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांसाठी संजीवनी ठरलेल्या नारायणा कोचिंग सेंटरला शेहेचाळीस वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने नारायणा ग्रुपचा शेहेचाळीसावा वर्धापन दिन गुरुदक्षिणा येथे उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आयोजकांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास माजी नगरसेवक समीर कांबळे, सहाय्यक आयुक्त Dnyaneshwar Darandale, S N P T pharmacy college प्राचार्य Vishal Gulecha, Narayana group national training head Vijay Kumar sir यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. नारायणा ग्रुपचे national training head Vijay Kumar sir यांनी नारायणा ग्रुपचा शेहेचाळीस वर्षांपासून यशस्वी निकालाची परंपरेबाबत माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
सभी को मेरा नमस्कार। अ, मेरा नाम विजय है, मैं नेशनल ट्रेनिंग हेड हूँ नारायणा कोचिंग में और अ, मुझे बेहद खुशी हो रही है बताते हुए कि आज नारायणा कोचिंग का बर्थडे है और हमने सफलतापूर्वक छियालीस वर्ष पूर्ण कर लिए हैं और आज बहुत सारे लोग उपस्थित थे यहाँ पे। जो एनसेट का रिसेंट एग्जाम हुआ है, नारायणा स्कॉलास्टिक एप्टीट्यूड टेस्ट, पिछले उन्नीस साल से नारायणा एग्जाम करवाता आ रहा है, तो उसमें बहुत सारे टॉपर्स ने आज पार्टिसिपेट किया। उनके पेरेंट्स के आ, साथ हमने दिन को सेलिब्रेट किया। बहुत सारे लोगों को अवार्ड्स मिले हैं, रिवॉर्ड मिला है, सर्टिफिकेट दिया गया है और पेरेंट्स और हमारा पार्टिसिपेशन बहुत अच्छा था और ये दिन मनाते हुए मुझे बेहद खुशी हो रही है। नारायणा कोचिंग पिछले छियालीस साल से इंडिया को डॉक्टर्स और इंजीनियर्स देता आ रहा है, तो मुझे बेहद खुशी है कि मैं एक ऐसी कोचिंग का हिस्सा हूँ जहाँ पे हम देश में डॉक्टर्स और इंजीनियर्स देते आ रहे हैं और आगे भी देते रहेंगे। और मेरी सभी से रिक्वेस्ट है, आइए हमारे साथ जुड़िए और देश की सेवा में हम सब आगे हैं। धन्यवाद।
नारायणा ग्रुपचा शेहेचाळीसावा वर्धापन दिनानिमित्त शेहेचाळीस टक्के स्कॉलरशिप जाहीर करण्यात आली. तसेच रँकमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्याचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. माजी नगरसेवक समीर कांबळे यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
So when you get education from the school and you attend the classes, you see that you top up. And the way your caliber is to be exposed, that work is done by the Narayana Institute. It pulls out the caliber from you. It shows the world that you are the same person who was studying in the school, but when you attend the classes, you perform with excellence. This is the great work of education what Narayana Institute is doing.
For the students, I would only say that practice will make you perfect. Your practice, when you practice hard, your trophy is fixed, your prize is fixed, that you will earn from it, that is very fixed. And when you practice, your trophy is fixed, you only have to pick up the trophy at the competition where you are. Your strength, your inner strength doesn't prove from the muscles, but it proves how you face the world at whatever the life throws at you.
सहाय्यक आयुक्त ज्ञानेश्वर दरंदले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आज नारायणाने त्यांच्या शेहेचाळीसाव्या वर्धापन दिनी जो प्रोग्राम अरेंज केला होता, त्यामध्ये क्वालिफाईड झालेले, एनसॅटमध्ये जे क्वालिफाय झालेले top ten, top twenty, top hundred या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. आणि खूप चांगला चांगल्या प्रकारे हा प्रोग्राम त्यांनी अरेंज केला होता. त्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. Thanks to Chandrakant sir, Iqbal sir आणि विजय सर आणि all team of Narayana. Thank you, thank you so much.
स्पर्धात्मक युगात प्रवेश परीक्षांसाठी कशी तयारी करावी याबाबत S N P T pharmacy college प्राचार्य विशाल गुलेच्छा यांनी मार्गदर्शन केले.
मी doctor Vishal Gulecha, Shri Panchavati education society, S N P T institute of pharmacy five four eight eight. आज सेहेचाळीसाव्या वर्धापन निमित्ताने जे नारायणाने एनसॅट मुलांचा फेलिसिटेशनचा जो कार्यक्रम केला तो अतिशय सुंदर होता. या विद्यार्थ्यांना मोटिवेशन नारायणाने खूप सुंदर दिलंय. नारायणा नेहमी म्हणतं we are different, आणि खरोखरच ते इतर क्लासेस किंवा इतर कोचिंगपेक्षा ते खूप वेगळे आहेत. त्याबद्दल मी नारायणा कोचिंग सेंटरचे खूप खूप आभार मानतो का त्यांनी मोटिवेशन विद्यार्थ्यांसाठी केलं. त्याचबरोबर स- नारायणाचे director Shri Chandrakant sir, Iqbal sir आणि आलेले सर्व पालकांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.
नारायणा सेंटर हेड चंद्रकांत निरंजन यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
Myself Chandrakant Ranjan and Center Director of the Nashik branch, and uh, I would like to thanks sincerely to one and all the present here. At this moment, I will uh, I will announce some points regarding our students and uh, parents. From today, Narayana forty-six year completed, forty-six percent scholarship to all admission from this session. The student which got less than forty percent scholarship in N S E T exam will got forty-six percent discount at the admission at the Narayana coaching center. And second is, This scholarship exam and scholarship will valid till tenth December only. forty-six percent flat discount at admission till tenth December. So thanks to all parents uh, to participate in this program.
रँकमध्ये एक नंबर मिळवलेल्या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
I am Nihar Deshmukh. I am in class eight and I am from Symbiosis School. I first of all thank Narayana Institution for providing such a good platform for everybody. And uh, this rank uh, is totally because there are such exams where we can showcase our talent. And also, I would just say that uh, everything is based on that is hard work. Nothing comes free of hard work. And what is success of achieved today, so uh, I I have achieved it because of the uh, motivation from my parents, and I thank them for all the support they have given me. That's all. Thank you.
या कार्यक्रमास नारायणा ग्रुपचे सर्व प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षक तसेच कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूज साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिक रोड.